नमस्कार, मी आरती कुलकर्णी. विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं आम्ही करतोय हा खास कार्यक्रम. रविवार स्पेशल मध्ये आपण लढाई महाराष्ट्राची तर बघणार आहोत, पण महाराष्ट्राची ही लढाई आता महायुद्ध झालेली आहे. महायुतीमध्ये महायुद्ध सुरू आहे. आघाडीतली बिघाडी सुद्धा अजूनही कायम आहे. जागा वाटपाचे रोज रोज नवीन फॉर्म्युले येत आहेत, नव्या नव्या चर्चा होत आहेत, पण तोडगा काही निघत नाहीये. महायुतीचं काय होणार हा तर प्रश्न आहे, जागा वाटपाचं काय होणार हाही प्रश्न आहे, आणि समजा महायुती तुटली तर आघाडीचं काय होणार, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काय निर्णय घेणार, हे सुद्धा अगदी कळीचे मुद्दे आहेत. अगदी ताणलेलं आहे दोन्ही पक्षांनी, महायुतीतल्या आणि त्याचबरोबर आघाडीतले दोन्ही पक्ष सुद्धा तेवढंच ताणतायत. आणि म्हणूनच जागा वाटपाचा निर्णय नेमका होणार तरी किती, आणखी किती ताणणार, हा प्रश्न आम्ही सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना विचारणार आहोत आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांची मतं सुद्धा जाणून घेणार आहोत. आजचा दिवस होता महायुतीतल्या महायुद्धाचा, त्यामुळे पहिली बातमी बघूया महायुतीची. महायुतीमधल्या जागा वाटपाचा तणाव अजूनही निवळलेला नाहीये. उलट जागा वाटपासाठी दोन्ही बाजूंनी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेनं आता भाजपला एक अंतिम फॉर्म्युला दिलेला आहे. यामध्ये भाजपला एकशे एकोणीस जागा सोडायला शिवसेना तयार आहे आणि मित्र पक्षांसाठी दोन्ही पक्षांनी नऊ नऊ जागा सोडाव्यात असा हा नवा प्रस्ताव आहे. भाजप मात्र आपल्या पहिल्याच भूमिकेवर ठाम आहे. ज्या एकोणसाठ जागा शिवसेनेनं कधीच जिंकलेल्या नाहीत आणि ज्या एकोणीस जागा भाजपनं कधी जिंकलेल्या नाहीत त्याची अदलाबदल करावी अशी भाजपची भूमिका आहे. आपण बघूया महायुतीमधल्या नेत्यांमध्ये रंगलेलं हे वागयुद्ध.
मला आज मी भाजपावरती टीका करायला उभा नाहीये, कारण माझ्या मनामध्ये दुर्दैवाने जर का युती तुटली तर आनंद होणार नाही, तुम्हाला दुःखच होणार आहे. शिवसेना प्रमुखांनी, अटलजींनी आणि अडवाणीजींनी, त्यावेळेला प्रमोदजी होते, गोपीनाथजी होते, यांनी एका ध्येयाने, धोरणाने माझ्या देशातला हिंदू मार खातो आहे. वाजपेयी बोलले होते, अब हिंदू मार नहीं खाएगा, कारण शिवसेना भाजपा एकत्र झाली होती म्हणून.
ये युति संभाल के रखना ये दोनों का काम है. बीजेपी का भी वही है, हमारा भी है. पहले की स्थिति में आज यह बदलाव आया है कि वहां महायुति हो गई और भी चार पार्टनर हमारे अलायंस में आने के कारण कुछ सीटों में बदलाव आ रहा है और इस कारण हम ये शिवसेना को भी मांग रहे हैं और शिवसेना भाजपा की युति ना टूटे, ये हमारी दोनों को भी इच्छा है. और हमने ये प्रस्ताव उनको दिया था. वो एक सौ उन्नीस तो पहले से हम लड़ते ही आए हैं, एक सौ उन्नीस सीटें तो पच्चीस साल से लड़ते ही आए, उसमें क्या नया है.
आपण बघितलं उद्धव ठाकरेंनी ऐलान केल्यानंतर भाजपनं त्याला काय प्रतिक्रिया दिली. या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना या सगळ्या नेत्यांशी संपर्क साधला, पण बरेच जण आहेत जे मीटिंग्स मध्ये बिझी आहेत, जागा वाटपावर तोडगा काढण्यामध्ये बिझी आहेत. या सगळ्या वेळापत्रकामधून वेळ काढून आपल्या बरोबर दोन पाहुणे आलेले आहेत. भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये आपल्या बरोबर आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सुद्धा आहेत. महायुती आणि आघाडी या दोन्हींच्या भूमिका आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुनील तटकरेंकडे वेळ कमी आहे त्यामुळे आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत, पण पहिल्यांदा भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांच्याकडे जाऊया. केशवजी, नवे नवे फॉर्म्युले आहेत. शिवसेना आणि भाजप आपापल्या जागा सोडायला तयार नाहीत, मुद्दे सोडायला तयार नाहीत. शिवसेनेने आता नवीन प्रस्ताव दिलेला आहे, दिल्लीमध्ये सगळा निर्णय होतोय, भाजपची काय भूमिका आहे?
आणि भाजपाची भूमिका पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पार्टी शिवसेना म्हणून एकत्र लढावं अशी भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे.
हम्म
महायुती म्हणून लढावं अशी आजपर्यंत भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे, त्यात बदल झाला नाही. किंबहुना जसं मगाशी आमच्या नेत्यांनी सांगितलं की ही युती टिकावी यासाठी वेळोवेळी भारतीय जनता पार्टीने सॅक्रिफाईस केलेलं आहे.
हम्म हम्म
प्रश्न आज सुद्धा आज सुद्धा आम्ही ज्या जागा मागतोय त्या कुठल्या विनिंग जागा मागतोय किंवा जिंकण्याच्या शक्यता असलेल्या जागा मागतोय असं मागत नाही.
हम्म
आज सुद्धा ज्या सातत्याने शिवसेना किंवा भारतीय जनता पार्टी जागा हरली आहे, म्हणजे अठ्ठ्याहत्तर जागा म्हणजे जवळपास वन थर्ड जागा या होतात की जे ऑटोमॅटिकली या आम्ही कधीच जिंकल्या नाहीयेत, या ऑटोमॅटिकली काँग्रेस एनसीपीला मिळून जातात.
हम्म हम्म हम्म
त्या जागांमध्ये आपण चर्चा करू, त्या जागा एकमेकांना एक्सचेंज करून घेऊ. समजा तिथे जर पंचवीस वर्ष तुमचा कॅन्डिडेट जिंकत नाहीये, यावेळी काही समजा आमच्याकडे कॅन्डिडेट चांगले असतील तिथे जिंकण्याचा प्रयत्न करू, की आमच्याकडच्या काही जागा आहेत ज्या आम्ही कधीच जिंकल्या नाही, अशा जागांचा हरलेल्या जागां शिवसेनेकडे आम्ही मागतोय, त्या पलीकडे कुठली जिंकलेली किंवा जिंकण्याची शक्यता असेल जागा आम्ही मागत नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे आणि राहता राहिला प्रश्न एकोणीस एकशे एकोणीस जागा आम्ही लढवतोच आहे, त्यामुळे त्यात नवीन आज काही वेगळं आम्हाला मिळालं असं किंवा वेगळी आम्हाला ऑफर अशी नाही.
हम्म हम्म
आणि तिसरं मला असं वाटतं की शेवटी टीव्हीच्या माध्यमातून आम्ही काही त्यावरती प्रतिक्रिया म्हणजे त्यांनी अशा प्रकारचं आव्हान जे झालंय असं होत नाही.
हम्म
एकमेकांच्या पंचवीस आम्ही एकत्र आहोत, एकमेकांशी बसून बोलून चर्चा केली पाहिजे.
बरोबर. हम्म
आणि भारतीय जनता पार्टीने ही युती टिकवण्याचा सातत्याने प्रयत्न केला स्वतःच्या जागा लोकसभेच्या देऊन, आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने आता बदलत्या परिस्थितीमध्ये जर हरणाऱ्या जागांसाठी जर क्लेम केला तर मला गैर असण्याचं कारण काय नाही.
बरोबर. हम्म बरोबर आहे. म्हणजे जागा कोण जिंकणार हा एकच निकष लावला जावा जागा वाटपामध्ये, अशी भाजपची भूमिका दिसते. आपण राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंकडे सुद्धा जाऊया. सुनीलजी, आपण बघितलं महायुतीमध्ये कसं महायुद्ध रंगलेलं आहे, जागा वाटपावर तोडगा निघत नाहीये, पण आघाडीचं सुद्धा तेच चाललेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजूनही एकशे चव्वेचाळीस जागांच्या मागणीवर ठाम आहे आणि काँग्रेस एकशे चोवीस जागांचा फॉर्म्युला पुन्हा पुन्हा सांगताय. आज नारायण राणेंनी औरंगाबाद मधल्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे. आता तुमची काय भूमिका आहे?
एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही भूमिका आहे की आपण सामंजस्याने सन्मानपूर्वक निवडणुकीला एकत्रितपणाने सामोरं जावं.
हम्म
राष्ट्रीय नेते आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काल पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केली.
हम्म
आम्ही वाट पाहतो काँग्रेसकडनं या संदर्भामधला काहीतरी प्रतिसाद मिळेल.
हम्म
उद्या आमची पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत उद्या मुंबईमध्ये. पक्षाच्या कोर समितीची कमिटीची उद्या बैठक होईल.
हम्म
जे काही नवीन त्या त्या वेळेपर्यंत जे काही या संदर्भातल्या पुढच्या काही हालचाली असतील तर त्याही त्याच्याबद्दलची चर्चा त्या ठिकाणी होईल.
हम्म
मला असं वाटतं की सन्मानपूर्वक या संदर्भातला निर्णय व्हायला अडचण नसावी अशी आमची धारणा आहे.
बरोबर. सुनील तटकरेजी, जशी महायुती व्हावी अशी दोन्ही पक्षांची भूमिका आहे, तसं तुम्ही म्हणता आघाडी सुद्धा व्हायला हवी, पण काँग्रेसला तुम्ही वारंवार प्रस्ताव देऊन सुद्धा काँग्रेस आपल्या भूमिकेवरून हटत नाहीये. या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला कुठेतरी दुजाभावानं वागवतंय असं तुम्हाला वाटतं का?
नाही, आजच या संदर्भात असं मी म्हणू इच्छित नाही, कारण राष्ट्रीय पातळीवरती या संदर्भात कदाचित काही चर्चा चालू असेल तर माझ्याकडे त्या संदर्भातली माहिती नाही.
हम्म
त्याच्यामुळेच प्रफुल्ल पटेल साहेबांच्या जवळ त्यांच्याजवळ या संदर्भातली चर्चा काय चालू असेल किंवा या बाबतीमध्ये पुढची का असेल.
हम्म
मी आज स्वतः मुंबईमध्ये नव्हतो, कारण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या निवडी असल्यामुळे मी मुंबई बाहेर होतो, त्यामुळे आत्ताची लेटेस्ट पोझिशन माझ्याकडे नाही आहे.
बरोबर. हम्म
पण उद्याच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये या साऱ्याच गोष्टीची माहिती निश्चितपणाने मिळेल, आम्ही चर्चाही करू आणि मग पुढे निवडणुकीला तर आता कारण कालपासून अधिसूचना जाहीर झाली, आता ही प्रक्रिया सुद्धा निवडणुकी सुरू झाली, निवडणुकीला राहिलेला कालावधी हा अल्प आहे, त्यामुळे आता काही मर्यादित कालावधीमध्येच या संदर्भातला निर्णय हा अपेक्षित आहे.
हम्म बरोबर बरोबर आहे. मर्यादित काळात निर्णय तर घ्यावा लागणार आहे. सुनील तटकरेजी, तुम्ही आता जिल्हा परिषद निवडणुकांचा उल्लेख केलात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळवलेलं आहे, पण बऱ्याच ठिकाणी स्थानिक कार्यकर्ते असतील, नेते असतील, बरीच वादावादी झालेली आहे. तुमचे नेते अजित पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जर का स्वबळावर लढायचं असेल तर आम्ही लढू. आघाडीमध्ये बिघाडी होतीये, अजूनही उत्तर निघत नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसनं कुठेतरी स्वबळावर लढायची तयारी पूर्ण केली आहे का?
नाही, अजून काय त्या संदर्भातला निर्णयच नसल्यामुळे आमची तशी तयारी आम्ही काय केलेली नाही.
हम्म
पण कारण शेवटी ज्या वेळेला आम्ही सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या त्यावेळेला प्रत्येक मतदारसंघातली नेमकी राजकीय स्थिती आता काय आहे याची माहिती जरूर आपल्याकडे आहे, आमच्याकडे आहे, प्रत्येक राजकीय पक्षाकडे ती असू शकते.
हम्म
जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने काही वेळेला स्थानिक पातळीवरती वेगवेगळी समीकरणं त्या निमित्ताने होऊ शकत असतात, परंतु या संदर्भामध्ये जी काही चर्चा आमची सुरू आहे, अपेक्षा असे की या संदर्भात आता निर्णय होण्याची आवश्यकता आहे, याच्यात दुमत असण्याचं काही कारण नाही.
हम्म बरोबर आहे, निर्णय तर व्हायला पाहिजे. सुनील तटकरेजी, आणखीन एक महत्वाचा प्रश्न. पहिल्यापासून जेव्हा जेव्हा आघाडीतल्या विषय निघतो, जागा वाटपाचा विषय निघतो, तेव्हा काँग्रेसनं मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव सुद्धा राष्ट्रवादी समोर ठेवलेला आहे. म्हणजे जरी आघाडी झाली तरी काँग्रेसला ही भीती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या त्यांच्या अपक्षांना पाठिंबा देऊन काँग्रेस पुढे एक तगडा उमेदवार उभा करेल आणि राष्ट्रवादीचे असे जे बंडखोर उमेदवार आहेत ते काँग्रेसला डोकेदुखी ठरू शकतात.
नाही, अशी स्थिती नाही. काही वेळेला स्थानिक पातळीवरती प्रत्येकाची अपेक्षा राहते की विधानसभेची निवडणूक लढवावी, पण यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण क्षमतेने आघाडी या निवडणुकीमध्ये उतरली.
हम्म
दुर्दैवाने अपेक्षित असलेला निकाल लागला नाही.
हम्म
आम्ही हा नक्कीच प्रयत्न यापूर्वी करत आलो. काँग्रेसचे नेते म्हणजे आपापल्या परीने प्रयत्न करत आले, पण काही मतदारसंघामध्ये दुर्दैवीरित्या तशी स्थिती राहत नाही. परंतु ज्या वेळेला आम्ही आघाडी करतो, एकत्रितपणे निवडणुका लढतो, गेले पंधरा वर्ष लोकशाही आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ठोसपणाने काम करण्याच्या संदर्भामध्ये भूमिका उचललेली आहे.
हम्म हम्म
त्यावेळेला निवडणुकीला सामोरं जात असताना एक संघपणाने कसं जाता येईल याचा प्रयत्न हा नक्की होईल. यापूर्वी झाला, पुढे सुद्धा त्याच पद्धतीने केला जाईल.
हम्म बरोबर आहे, आघाडी टिकेल असं तुम्ही म्हणताय, पण तरी सुद्धा स्थानिक पातळीवरचं राजकारण आहेच. आपण भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्यांकडे जाऊया. केशवजी, आपण बघितलं महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना असा एक संघर्ष आहे, आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी असा आहे, पण तरी सुद्धा महायुती आणि आघाडीचे नेते एकमेकांच्या तंबूकडे लक्ष ठेवून आहेत. आघाडीमध्ये नेमकं काय चाललंय, तुम्हाला काय वाटतं? महायुतीच्या जागा वाटपासाठी आघाडी थांबलेली आहे?
प्रश्न असा आहे की आघाडीत काय चाललंय, खरं म्हणजे मी माझ्या पार्टीपुरतं बोललं पाहिजे, पण आणि असं आहे की मुळामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं जे आहे ते म्हणजे असे तणावाचे प्रसंग यापूर्वी झालेले आहेत आणि त्या त्यावेळी सातत्याने मी त्या तणावातून बाहेर पडलेलो आहे.
हम्म हम्म हम्म
पण काँग्रेस आघाडी राष्ट्रवादी बघितलं तर स्वतः मुख्यमंत्री, मगाशी जो उल्लेख केला, स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही भीती जाहीरपणे व्यक्त केली औरंगाबादमध्ये.
हम्म
तुम्ही राणेंचा उल्लेख केला, मी औरंगाबादमध्येच मुख्यमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी भीती व्यक्त केली की राष्ट्रवादी चे राष्ट्रीय लोकांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं काम केलं पाहिजे, काँग्रेसच्या आमदारांचं काम केलं पाहिजे, काँग्रेसच्या उमेदवारांचं काम केलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
मला वाटतं त्याची आठवण त्यांना मी म्हणजे तटकरे साहेबांना ती माहिती असेल.
हम्म हम्म
आणि त्याच्या मागे इतिहास आहे त्याच्या मागे की कशा प्रकारे उमेदवार पाडले गेले, की म्हणून लोकसभेला सुद्धा कशा पद्धतीने काँग्रेस राष्ट्रवादीचे लोक एक म्हणजे विरोधात काम करत होते.
हम्म
मराठवाड्यातलं उदाहरण असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं, रायगड कोकण कोकणातलं उदाहरण असेल राणे साहेबांच्या मतदारसंघातलं, त्यामुळे मी वेगळं सांगायची त्याबद्दल गरज नाही.
हम्म
त्यामुळे त्यांच्या त्यांच्यातला संघर्ष तो खरा जास्त महत्वाचा आहे. आमचं हे कबशीतलं भांडण आहे, त्यात अशा प्रकारचे तणाव नेहमीच आमच्यामध्ये आलेले आहेत, त्यामुळे त्याचं आणि कदाचित आमचे नेते योग्य पद्धतीने भूमिका घेऊन आगामी काळात मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील.
हम्म हम्म म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जागा वाटप एकदा पूर्ण झालं की मैत्री पूर्णच असणार आहे पूर्ण.
कारण त्याचं कारण नाही, मैत्रीपूर्ण नाही, त्याचं कारण असं की भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा कार्यकर्ता हा वर्षानुवर्ष एकत्रच काम करत आलेला आहे, एकत्र प्रचार केलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे अशा प्रकारचे तणावाचे प्रसंग येतात त्यावेळी एका अर्थाने त्या त्यावेळी नेते एकत्र बसतात. आणि यावेळी पण मला आशा आहे की यावेळी पण लवकरात लवकर येत्या चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये या प्रश्नाचा मार्ग सुटेल.
हम्म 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 हम्म
प्रश्न आणि युतीचं महायुती, आमची इच्छा आहे की ही महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढवावी, त्या दृष्टीने पावलं पडतील.
हम्म आपण पुन्हा एकदा सुनील तटकरेंकडे जाऊया. सुनीलजी, केशव उपाध्याय असं म्हणतात की महायुतीमध्ये कितीही भांडणं असली तरी आम्ही एकमेकांचे उमेदवार पाडणार नाही, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये मात्र याआधी सुद्धा असं झालेलं आहे आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये होण्याचीही शक्यता आहे.
असं बिलकुल शक्यता नाही.
हम्म
तटक मुख्यमंत्र्यांनी विधान केलं माझं,
गेल्या पाच निवडणुका आम्ही एकत्रितपणाने लढत आलो.
हम्म
महाराष्ट्राच्या जनतेने आमच्यावरती विश्वास दाखवत पुन्हा एकदा काम करण्याची संधी दोन हजार चार दोन हजार नऊ या पहिल्या पाच वर्षाच्या सत्तेच्या कालखंडाच्या नंतर दिलेली आहे.
हम्म
त्यामुळे सामंजस्याने परस्परांच्या जवळ सलोखा ठेवत निवडणुकीमध्ये या विचारधारेला बळकटी आणण्याचा प्रयत्न हा नेहमी सातत्याने दोन्ही बाजूंनी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
हम्म
शिवसेना भारतीय जनता पक्षामध्ये
बरोबर, पण पण तरी सुद्धा केशव उपाध्ये सांगतायत की मुख्यमंत्र्यांनीच ही चिंता व्यक्त केलेली आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकमेकाला साथ देत नाहीत जेव्हा निवडणुकीमध्ये खरंच लढत द्यायची वेळ येते तेव्हा.
मुख्यमंत्री माझं सोडून स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलं विधान.
एक असं आहे, मुख्यमंत्र्यांनी एक वक्तव्य सुद्धा
हम्म
बाबतीमध्ये कदाचित तसं घडलं असेल दोन्ही बाजूंनी, त्या बाबतीमध्ये त्यांनी टिप्पणी कदाचित केलेली असेल, पण बाय अँड लार्ज आपण पाहिले तर एकत्रितपणाने निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अतिशय व्यवस्थितरित्या भूमिका निभावली.
हम्म हम्म
काही वेळेला काही प्रसंग असतात, मी सांगितलं की जे काही मी नाकारलं नाही, स्थानिक प्रश्नाच्या बाबतीमध्ये काही वेळेला एखादी तीव्रता असू शकते, त्याचे परिणाम अनेक वेळेला निवडणुकीच्या माध्यमातून व्हायला पाहा मिळत असतात.
हम्म हम्म हम्म
आता युतीमध्ये काय होतं काय नाही याच्याबद्दलची टिप्पणी मी आज करू इच्छित नाही. समोर बसलेले आमचे सहकारी मित्र आहेत, त्यांना सुद्धा त्याच्यातली माहिती आहे.
हम्म
आताही काय चाललेलं आहे परस्परांच्या बद्दल त्याही बाबतीमध्ये काही योग्य मी बोलणं उचित राहील असं वाटत नाही, कारण माझी बाब ही आता आमच्या आघाडीपुरता सीमित आहे. निवडणुका आता सुरू झालेल्याच आहे, त्याच्यामुळे मग प्रत्यक्षात ज्यावेळेला प्रचाराची सुरुवात होईल त्यावेळेला नेमकी काय भूमिका असते, विरोधकांची काय असते, आमची काय असू शकते, या बाबतीमधलं त्यावेळेला बोलणं उचित राहू शकेल.
हम्म
आता ते खूपच म्हणजे आता ती अतिशय प्राथमिक अवस्था आहे.
हम्म
आता एकदा निवडणुकीचे अर्ज भरले
असं आहे की राष्ट्रवादीने आता काही अपक्ष आमदारांना प्रवेश दिलाय
हम्म
जाऊ द्या, एक
आणि सगळे अपक्ष आमदार काँग्रेसच्या मतदारसंघात निवडून आलेले आहेत, त्यामुळे ही जी मुख्यमंत्र्यांनी विधान केलं होतं त्याला ही पार्श्वभूमी आहे.
हम्म हम्म बरोबर आहे, तुमच्याकडे तसा पुरावा पण आहे जो आरोप तुम्ही केला. सुनील तटकरेजी, हे राजकीय आरोप प्रत्यारोप तर सुरू राहतील, महायुती, आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, पण तरी सुद्धा सगळ्यांचं म्हणणं आहे की जागा वाटपावर अजून इतकी चर्चा होतीये, अर्ज भरण्याचा आजचा दुसरा दिवस होता आणि तरी सुद्धा जागा वाटप होत नाहीये, उमेदवार निवड होत नाहीये, हे सगळं पितृपक्ष थांबेपर्यंत हे राजकीय पक्ष ताणतायत असंही बोललं जात आहे. तुमचं काय मत आहे यावर?
नाही, असं नाही आहे, कारण शेवटी चर्चा ज्या वेळेला होते त्यावेळेला त्या प्रदीर्घ काळ चालतात, त्याच्यात दुमत असं काही कारण नाही.
हम्म
त्या लवकरात लवकर तर आता संपुष्टात आणाव्या लागतीलच.
बरोबर आहे, पण तरी सुद्धा पितृपक्ष झाल्यानंतरच आघाडी त्यांचा निर्णय जाहीर करणार आहे का?
असं नाही आहे. मी आपल्याला तेच सांगतोय की या संदर्भामध्ये शेवटी जागा वाटप होत असताना, संख्याबळ ठरत असताना काही वेळेला काही गोष्टीला विलंब लागू शकतो.
हम्म हम्म हम्म
इतर काही त्याच्यामध्ये काही कारण आहेत असं वाटत नाही.
बरोबर आहे, इतर काही कारण आहेत असं वाटत नाही. तुम्ही निर्णय जाहीर कराल. आता उद्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक आहे, त्यामध्ये आपल्याला आघाडीचं काय होणार, काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा वाटपाचं काय होणार हे कळू शकेल. यानंतर आपण एक ब्रेक घेणार आहोत. आपण राजकीय नेत्यांशी बोलतोच आहोत, पण त्याचबरोबर ठिकठिकाणच्या कार्यकर्त्यांचं महायुती आणि आघाडीबद्दल काय मत आहे हे सुद्धा आपण आपल्या रिपोर्टर्स कडून जाणून घेणार आहोत. आता एक ब्रेक घेऊया. पहा फक्त आयबीएन लोकमत.